इंग्लिश बोलायची खाज काही माणसांना किती असते बघा. आता ह्यो आमचा मित्र सर राहुल बेंडके, एकदा पाणी नाही म्हणून याला घरच्यांनी पाठवलं पाण्याचा टँकर आणायला आणि तिथनं परत आला आणि घरच्यांना सांगायला की नाही, पाणी संपलंय म्हणून. मग अं, याच्या भावानं काय केलं, ड्रायव्हरला फोन केला, अहो काय टँकर आणायला माणूस पाठवलेला आणि टँकरच्या बाहेर लिहिलंय तुम्ही संपलंय म्हणून. तर तो ड्रायव्हर पण घाबरला, तो गाडीतून उतरला आणि तो बघला कुठं काय लिहिलंय. मग या वाघानं आमच्या सांगितलं, त्या गाडीवर लिहिलंय वॉटर सप्लाय. वॉटर सप्लाय म्हणजे ह्याला वाटलं पाणी सप्लाय, खरं वॉटर सप्लाय म्हणजे त्याचा अर्थ असतोय वॉटर सप्लाय म्हणजे पुरवठा, आम्ही पुरवठा करणार आहे. याला वाटतं वॉटर सप्लाय म्हणजे सप्लाय, पाणी सप्लाय असं हे. मग याला आम्ही सर राहुल बेंडके का म्हणू नये हे सगळ्यांनी सांगा. असे असे स्टँडर्ड इंग्लिश रणजित होती की या असाला आहे. हे जे इंग्लिश लई चांगले असल्यासारखे ही दोघं जण हसाले. यांचं इंग्लिश काय एक दिवस सांगतो. हा, यांचं इंग्लिश काय नाही सांगतो थोड्याच दिवस.